नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या डेली अपडेट या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण जे ते आपल्या चेडूमध्ये बघणार आहोत की ऑगस्ट महिन्यातील कोणत्या तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये जोरदार पाऊस पडणार आहे ते आपण आपल्या चेडूमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. आणि मित्रांनो, आपला जो आजचा हवामान अंदाज आहे तो पंजाबराव डख यांनी दिलेला आहे, तर तो आपण अंदाज जो आहे तो आपण आपल्या चेडूमध्ये सविस्तरपणे इथं पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला अशा प्रकारचे हवामान अंदाज एकदम फ्रीमध्ये तुम्हाला डेली व्हॉट्सअपवरती हवे असतील तर तुम्हाला बघा काय करायचं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे वेबसाईटवरती तुम्हाला येऊन जायचं आहे. आल्यानंतर तुम्हाला जे ते कोणती जी पोस्ट असेल ते ओपन करायचे. ओपन करतात त्याला जे ते स्क्रॉल करायचे, स्क्रॉल करताच तुम्हाला एक व्हॉट्सअपचा लोगो मिळेल, त्या लोगोवरती क्लिक करतात तुम्ही जे ते व्हॉट्सअप ग्रुप जे ते जॉईन होऊन जाताल आणि त्यानंतर तुम्हाला डेली एकदम फ्रीमध्ये तुम्हाला हवामान अंदाज इथं मिळत राहतील मित्रांनो. चला तर मित्रांनो, आपण जिथे आपल्या चेडूला सुरुवात करूया. ओके, तर मित्रांनो बघा मित्रांनो, काल अर्थातच 27 जुलैला ज्येष्ठ हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी एक नवीन हवामान अंदाज जो आहे तो जारी केला आहे. खरं तर जुलैच्या पहिल्या आठवड्यात महाराष्ट्रात पावसाने विश्रांती घेतलेली होती, मात्र नंतर जे ते राज्यात पावसाचा जोर वाढला आणि काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडला. पावसाची तीव्रता कोकणमध्ये, महाराष्ट्रातील घाटमाथा परिसर आणि विदर्भात अधिक पाहायला मिळाली आणि यातील काही जिल्ह्यांमध्ये तर अतिवृष्टीसारखा पाऊस झाला. यामुळे पूरस्थिती जे ते इथं तयार झाली होती आणि पुणे, कोल्हापूर या जिल्ह्यात पूरस्थितीमुळे सर्वसामान्यांना जनजीवन अगदी विस्कळीत जेथे झाली आहे आणि कोकणात आणि विदर्भातही काही ठिकाणी अशी परिस्थिती पाहायला मिळाली. या पावसामुळे नद्या जेथे भरून जेथे व्हायला लागल्या आणि तथापि गेल्या 2 दिवसापासून पावसाची तीव्रता ही कमी झाली आहे मित्रांनो. यामुळे परिस्थिती निवाळली असून पुन्हा एकदा सर्वसामान्य जनजीवन पूर्व जेथे पदावर आले आहे. अशातच आता ज्येष्ठ हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी काल एक नवीन हवामान अंदाज जो तो जारी केला आहे. त्यांनी राज्यात 28, 29 आणि 30 जुलैला जोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे. या काळात पावसाचा जोर वाढणार असून 5 ऑगस्ट 2024पर्यंत पावसाचा जोर हा असाच कायम राहणार असे त्यांनी यावेळी स्पष्ट केले आहे. या काळात महाराष्ट्रात दररोज जेथे भाग बदलत पाऊस पडत राहणार असं त्यांनी हवामान अंदाज जो तो वर्तवला आहे. आणि पंजाबरावच्या अंदाजाप्रमाणे या काळात राज्यात काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस जो इथं पडणार आहे, तर कुठे अतिवृष्टी होणार आहे. तर या कालावधीत कोकणातील सर्व जिल्ह्यांमध्ये, पूर्व आणि पश्चिम विदर्भातील सर्व 11 जिल्ह्यांमध्ये आणि धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, अहमदनगर सह संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात चांगला पाऊस पडणार आहे. एकंदरीत आजपासूनच 5 ऑगस्टपर्यंत राज्यात चांगल्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. राज्यातील कोकण, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भातील या कालावधीत चांगला पाऊस राहणार असे त्यांनी जेथे सांगितले आहे. आणि उर्वरित राज्यात मात्र पावसाचे प्रमाण काहीसे कमी राहणार नाही असे पंजाबरावांनी यावेळी जेथे नमूद केले आहे. पावसाची ही परिस्थिती पाहता शेतकऱ्यांनी त्यांना जशी सवड मिळेल तेव्हा पावसाची उघडीप जेथे राहील त्या काळात फवारणीची कामे त्यांनी उरकून घ्यावीत असा सल्ला देखील पंजाबराव डख हे जेथे यावेळी देत आहेत.
यासोबतच डख यांनी यंदा राज्यातील सर्वच प्रमुख धरणात पाण्याची चांगली आवक येणार असून सर्व धरणे यंदा भरणार आहेत असा विश्वास देखील व्यक्त केला आहे. मराठवाड्यातील जायकवाडी आणि येलदरी यासारखी धरणे यंदा फुल भरतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, अशा प्रकारचा आपला आजचा काही हवामान अंदाज होता. तर मित्रांनो, भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये.